नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीतून एक वाईट बातमी समोर आली आहे. कारण तुझ्यात जीव रंगला का रे दुरावा या मालिकेतील अभिनेता सुयश टिळक यांनी अक्षया देवधरच्या ब्रेकअपची चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, अभिनेता सुयश टिळक यांनी अभिनेत्री अक्षया देवधर हे मराठी कलाविश्वातील चर्चेतले जोडपे आहे. दोघांनीही आपल्या नात्यांचा जाहीर कबुली दिली होती. मात्र गेल्या काही दिवसापासून दोघांच्या नात्यात सारे अबोल आले आहे. त्यांच्या नात्यात अविश्वास निर्माण झाला आहे. त्यामुळे सुयश खूपच डिप्रेशनमध्ये गेला होता. या कारणामुळे तो सोशल मीडियापासून लांबच राहिला. काही महिन्यापूर्वी त्यांनी आयुषी भावे यांच्यासोबत लग्नगाठ बांधली, तर अक्षयाने हार्दिक जोशी यांच्याबरोबर लग्नगाठ बांधली होती. अशातच एक धक्कादायक बातमी वाऱ्यासारखी पसरली आहे. सुयश एक पोस्ट शेअर केली आहे. त्यात तो म्हणतो की मी अजूनही सिंगल आहे. हे ऐकून चाहते आश्चर्यचकित झाले आहेत. आयुषी आणि सुयश यांची भेट ब्युटी क्वीन या स्पर्धेत झाली होती. लग्नानंतर काही दिवसातच त्यांच्यात पुन्हा वाद सुरू झाले. तेव्हा दोघांनी सोशल मीडियावरचे फोटो काढून टाकले आहेत. मात्र अद्याप दोघेही आम्ही वेगळे झालो असं कॅप्शन दिले आहे आणि मी अजून सिंगल आहे असं दाखवत आहे. तर मित्रांनो, सुयश टिळक हा अभिनेता तुम्हाला आवडतो का? याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे? कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.